हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून उपस्थित मंचावर मान्यवर, आता सगळेच मान्यवर आहेत, प्रत्येकाचं नाव घेत नाहीये. कडाक्याच्या थंडीत सुद्धा आपण या संतोषनाना खैरे यांच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमासंदर्भात इथे जमलेलो आहोत. संतोषनाना खैरे हे नाव आपण घेतल्याबरोबर आपल्या समोर लगेचच एक रुबाबदार, दमदार, मितभाषी व्यक्ती उभा राहतो. आता खरोखर येता येता बऱ्याच ठिकाणी मी वाचलं, प्रत्येक बोर्डवर एकच लिहिलेलं होतं, किंग मेकर. किंग मेकर होणं ही काही साधी गोष्ट नाहीये. किंग होण्याची स्वप्न अनेक लोक बघतात आणि किंग मेकर होणं हे एवढं अवघड आहे, कारण कोणाला तरी कोणाला तरी त्या दर्जापर्यंत घेऊन जाण्यासाठी निस्वार्थ सेवा करणं आणि ती करत असताना आपला दर्जा, आपला रुबाब हा देखील कायम ठेवणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे डरकाळी दिल्यानंतर खूप लोक पळतात, पण नाना म्हटलं तर डरकाळीची गरजच नाही, फक्त डोळ्यातला रुबाबच खूप होतो. नानांच्या फक्त डोळ्याच्या रुबाबानेच न होणारी कामं सुद्धा होऊन निघतात. कोणी नानांकडे जावं, नानांच्या मुखातून शब्द निघणार नाही, नाना एक शब्द सुद्धा बोलणार नाही. समोरच्याला वाटतं हे काम होणार की नाही, पण त्याच्या लक्षात येतं काही दिवसामध्ये की ते काम पूर्ण झालेलं असतं. याचाच अर्थ बुद्धिमत्ता, ज्ञान या गोष्टी फक्त बोलून साध्य करता येत नाही. आपल्याला बुद्धी आहे, आपल्याकडे ज्ञान आहे, आपण कर्तृत्ववान आहोत. हे कर्तृत्व काही लोक बोलून सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, पण नाना अशी व्यक्ती आहे जी कर्तृत्व कर्तृत्व दाखवून सिद्ध करते. बोलण्यामध्ये त्यांना रस नाही, करण्यामध्ये त्यांना रस आहे. असे आमचे नाना. जसं आम्ही नारायणगाव संघामध्ये आलेलो आहोत तेव्हापासून नानांचा आणि आमच्या परिवाराचा समन्वय झालेला आहे. आणि नाना म्हटलं तर आज आम्ही ज्या वेळेला कोणतंही काम करायचं असेल, कोणत्याही दिशेने वाटचाल करायची असेल तर आमच्यासाठी सगळ्यात मोठा आधारस्तंभ आम्ही नानांना मानतो. सगळ्यांना माहीत आहे, आशाताई या बऱ्याच मोठ्या आजारातून वर आलेल्या आहेत. आज यमाला सुद्धा त्यांनी हात दाखवून परत मागे आलेले आहेत, फक्त जुन्नर तालुक्यात स्वतःचं कार्य सिद्ध करण्यासाठी. आणि अशा या ताईंच्या प्रत्येक कर्तृत्वाच्या वेळेला, नावलौकिकाच्या वेळेला, जिंकण्याच्या वेळेला, प्रत्येक म्हणजे पराभव असू दे किंवा विजय असू दे, अशा प्रत्येक क्षणाला आमचे नाना खंबीरपणे उभे राहिलेले आहेत.
मला आजही आठवतं की आम्ही ज्या वेळेला हॉस्पिटलला होतो त्यावेळेला एखाद्या घरातला मोठा व्यक्ती, एखाद्या घरातला वयस्कर व्यक्ती जो आपल्याला आपल्या पाठीवर हात ठेवेल, आपल्या डोक्यावर हात ठेवेल आणि म्हणेल घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं कार्य त्यावेळी नानांनी केलेलं आहे. आणि अशा त्या परिस्थितीतून, भावनिक परिस्थितीतून, खालावलेल्या परिस्थितीतून आम्हाला हात दिलेला आहे. प्रत्येक क्षणाला आमचं कुटुंब, त्याचबरोबर आमच्या कुटुंबामधल्या प्रत्येक गोष्टी आणि मम्मीचं असलेलं नारायणगाव असू दे, जुन्नर असू दे, जुन्नर तालुक्यातलं कार्य असू दे, यामध्ये सतत त्यांनी स्वतःचा हातभार लावलेला आहे. आज आम्ही एकत्र जेव्हा कुठे बाहेर निघालेलो असतो आणि एखादा फोन मम्मीला करायचा विचार करतो आणि जर मम्मी बिझी असेल तर एक हक्काचा माणूस म्हणजे आम्ही नानांना फोन करतो. का कोणास ठाऊक, पण एवढी जवळीक, एवढी जवळीक, एवढा आधार हा निर्माण उगीच होत नाही. त्यासाठी बरंच कर्तृत्व बरंच कर्तृत्व करून दाखवावं लागतं. आणि नानांनी प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला हा पाठिंबा आम्हाला दिलेला आहे. नानांसारखा व्यक्ती हा फक्त कोणत्याही प्रकारे राजकारण नाही, तर तुम्ही लक्षात घेतलं तर त्यांची सहचारणी, त्यांची सहचारणी गेल्यानंतर सुद्धा स्वतःच्या कुटुंबामध्ये आपली मुलं, आपलं कुटुंब याचं योग्य संगोपन करून त्यांना समाजामध्ये अतिशय पदावर जाण्यासाठी आणि खूप चांगलं जीवन जगण्यासाठी संस्कार सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे एका आई आणि वडिलांचं काम दोन्ही साध्य करत असताना राजकारणाशी सांगड सांगड घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. नानांचं कौतुक करावं तितकं कमी. सांगितलं मीतभाषी, मीतभाषी पण कर्तृत्वाला कुठेही कमी नाही. अशा या नानांना देवाने प्रचंड उदंड आयुष्य लाभू द्यावं, त्यांच्या कार्याला झळाळी यावी, प्रत्येक क्षण त्यांना यशाचा मिळावा. आणि आज आज मला असं म्हणावंसं वाटतं आहे की नाना, आकाशाचा केला कागद, समुद्राची केली शाई, पण नाना तुमची किमया मी सांगू शकले नाही. आज अभ्युदय बँक अभ्युदय बँकेच्या वतीने, कुसूर ग्रामस्थांच्या वतीने, दुराफे परिवाराच्या वतीने आणि सौ आशाताई बुचके आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने मी नानांना त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याबद्दल त्यांना भरपूर शुभेच्छा देते. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं यश हे नावलौकिक भरपूर वाढो ही सदिच्छा.